पोलिसांच्या माध्यमातून तिथलच्या देवेंद्र फडणवीस केलेला आहे मित्रांनो. त्याच्या निषेधात आज आम्ही ज्या संविधानाला आमच्या प्राणापेक्षा जास्त जपतो त्या संविधानावर कुठेतरी घाल्या घालण्याचं काम हे मनुवादी सरकार पाहत आहे. मित्रांनो, संविधानाचे फक्त त्याने प्रतीचीच विटंबना केली नाही, तर तुमच्या आमच्या सर्वांच्या अस्तित्वावर घाला घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाजपचा अजेंडा आहे की त्यांना या देशाचं संविधान बदलायचं आहे आणि त्यांना ती मनुस्मृती लागू करायची आहे. मनुस्मृती लागू झाल्याच्या नंतर तुम्हाला आम्हाला माणूस म्हणण्याचा अधिकार नाही. इथलच्या मुस्लिमाला डांबून मारलं जातंय, इथलच्या दलितांना मारलं जातंय. आणि जर एखादा सोमनाथ सूर्यवंशी सारखा एक उच्च शिक्षित वकील जर त्या पोलिसाच्या त्या खून घटनेचा जर निषेध करत असेल आणि त्याचे व्हिडिओ करत असेल तर पोलीस कुठेतरी अटकतील आणि या सरकारचं भांडं उघडं होईल म्हणून सोमनाथ सूर्यवंशी मित्रांनो त्याला डांबून मारले जाते. आणि त्याच्या विरोधात आज 7-8 दिवस उलटून गेले. इथलचं कुठे कोण्या पोलिसावर आतापर्यंत निलंबनाची कारवाई नाही. आज साधं अधिवेशनामध्ये फक्त एक दोन सोडले बोटावर मोजणे इतके फक्त संविधान एका जातीचं झालंय का मित्रांनो? हे कुठेतरी आत्मचिंतन करायचं झालं. कारण संविधान इथलचं प्रत्येकासाठी आहे. इथलच्या लहान लेकरापासून ते वयस्करापर्यंत, तुमच्या जन्मापासून मरणापर्यंत संविधान हे तुम्हाला सर्वात मोठं सुरक्षा कवच आहे. आणि त्याच्यावर जर घाला घालत असेल तर भाजप सरकारला आम्ही या जेलभरोच्या माध्यमातून सांगतो, बाबा हो, या देशानं 2 पंतप्रधान गमावले. या देशाला जर आणीबाणी लागली आणि जर तुम्ही संविधानावर घाला घातला तर ती कोणतरी म्हशीच्या गाडीवर तोंडाचा तो अमित शहा काहीतरी उठतो आणि बाबासाहेब हे फॅशन झाले म्हणतो. अरे बाबासाहेब ही आमची जीवनामरणाचा प्रश्न आहे. बाबासाहेब आम्ही एक परीस बाबाचं नाव मागं घेऊ, तर बाबासाहेब हा आमच्या आत्मीयतेचा प्रश्न आहे. तो आमच्या फॅशन नाही, तर तो आमचा जीवनाचा अधिकार आहे. म्हणून अमित शहाला या माध्यमातून आमचं सांगणं आहे, बाबा गृहमंत्री असतील देशाचा, पण तुला ज्या संविधानानं ज्या बाबासाहेबांना त्या सभागृहामध्ये जाण्याचा मार्ग मोकळा केला, त्या बाबासाहेबांना जर तू तोंड केल्यावर जर टीका करत असशील तर तू याद राख. आणि भाजप सरकार नरेंद्र मोदीचं या ठिकाणी मी सर्वांचं धिक्कार करतो. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम.